सीता मोटर्स आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामं काळजीपूर्वक आणि योग्य दरामध्ये केली जातील. तत्पर आणि चोवीस तास ब्रेकडाऊन सुविधा उपलब्ध. सीता मोटर्स. आमचा पत्ता जुना चांडोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, चाळीस बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्क पंच्याण्णव एकसष्ट त्र्याहत्तर छप्पन्न सदुसष्ट. पुणे जिल्ह्याचा राष्ट्रवादीचा दादा कोण अशी चर्चा सध्या पुणे जिल्ह्यामध्ये सुरू आहे. वादा तोच पण दादा नवा या आशयाचे रोहित पवारांचं बॅनर झळकलंय. त्यामुळे पुणे जिल्ह्यामध्ये नवा वादाला सुरुवात झाली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार, पुण्याचे पालकमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रत्येक कार्यकर्त्यांसाठी दादाच होते. पण आता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दोन गट पडले. त्यानंतर पुण्याच्या दादांची जागा शरद पवार गटामधील आमदार रोहित पवार घेत असल्याची बॅनरबाजी उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये कळंब इथे करण्यात आली आहे. त्यामुळे आता राष्ट्रवादीचा पुण्याचा दादा कोण हा नवा वाद सुरू झालेला बघायला मिळतोय.
वादा तोच पण दादा नवा असे आंबेगाव तालुक्यामध्ये जागोजागी फ्लेक्स लागलेले आहेत. त्याबद्दल तुम्ही शरद पवार गटाचे अ, कार्यकर्ते म्हणून काय सांगा?
अ, वादा तोच दादा नवा हे जर खऱ्या अर्थाने पाहिलं तर हे वेगळ्या अनुषंगाने आपल्याला घेता येईल. दादा म्हणजे दादागिरीतला दादा नव्हे, तर दादा म्हणजे तरुणांसाठी असणारा दादा, दादा म्हणजे तरुणांसाठी असणारा मोठा भाऊ. या पक्षात काम करत असताना रोहितदादा पवार यांनी आमच्यावर जो विश्वास दाखवला आहे आणि तरुणांबरोबर त्यांचे जे प्रेमाचे आणि आपुलकीचे संबंध आहेत, तरुणांना त्या पद्धतीने विचारपूस करणे, एखाद्या लहान भावाप्रमाणे वागवणे, हे काम रोहितदादा पवार यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. रोहितदादांचं पाहिलं तर खऱ्या अर्थाने शरद पवारांच्या विचारांचा खरा वारसदार जर आपण म्हणायला गेलं तर त्यात काही वावगं ठरणार नाही. शरद पवारांच्या विचारांशी बांधील राहून ते आजही शरद पवारांबरोबर खंबीरपणे उभे आहेत. त्यांचा वारसा हे ते या ठिकाणी चालवत आहेत. तरुणांबरोबर तरुणांचे असणारे प्रश्न, तरुणांच्या असणाऱ्या समस्या, शेतकऱ्यांचे प्रश्न असू देत, बेरोजगारी असू देत, तरुणांच्या ह्या प्रश्नांबाबत विधानसभेत आजही त्यांनी आवाज उठवताना पाहिला आपण सर्वांनी आणि तो आवाज ते अतिशय उत्तमपणे या ठिकाणी मांडतात. त्यामुळे तरुणाईचा कल त्यांच्याकडे जास्त आहे.
अजितदादा पवार हे शरद पवार गटातनं बाहेर पडल्यानंतर शरद पवार गटांमध्ये कुठंतरी दादा नावाची पोकळी निर्माण झाली. अशा फ्लेक्सनंतर रोहित दादा कुठंतरी ही पोकळी भरून काढेल असं तुम्हाला वाटतं?
नाही, निश्चितच पोकळी ही निर्माण झालेलीच आहे आणि ते आमच्यासारख्या कार्यकर्त्यांशी अनपेक्षित होतं. गेले पंधरा वर्षाचा प्रवास आमचा हा राष्ट्रवादीबरोबर होता. अजितदादा पवार हे आमचे नेते होते. आजही त्यांची काम करण्याची पद्धत वगैरे ही अतिशय चांगलीच आहे. त्यांच्यावर टीका करण्याचं कारणही नाही. त्यांचं जाणं हे आमच्या दृष्टीने अनपेक्षितच होतं. परंतु आज कोणाचंही जर विचार केला तर त्यांनी बी जे पीच्या विचारधारेशी त्यांनी युती केलेली आहे. साहजिकच आम्ही शरद पवारांच्या विचारांचे वारसदार आहोत आणि आम्ही शरद पवार यांच्याबरोबरच राहू. अजितदादा पवार गेल्यानंतर त्यांची पोकळी ही रोहितदादाने नक्कीच भरून काढलेली असं आम्हा तरुणांना वाटतं. अजितदादा जरी त्या पक्षात गेले असले तरी ते आमचे के वैयक्तिक विरोधक नाहीत, ते आमचे राजकीय विरोधक आहेत आणि त्यांच्यावर बोलणे इतपत आम्ही मोठे नाहीत. आणि प राहिला पोकळी भरून काढण्याचा विषय तर निश्चितच रोहितदादा पवारांनी ते काम अत्यंत चांगल्या पद्धतीने केलं आहे आणि ते शरद पवारांच्या विचाराचे असल्यामुळे या ठिकाणी आम्हाला त्याची कुठलीही उणीव जाणवत नाही आणि आणि पक्षाचं काम हे अत्यंत पहिल्याहीपेक्षा अतिशय चांगल्या रीतीने चालू आहे.
थेट.
अमोल जाधव, सी चोवीस तास, आंबेगाव.